आणीबाणी काळा दिवस पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर भारतीय लोकशाहीच्या इतिहासातील काळा अध्याय. आजच्या दिवशी काँग्रेसने देशवासियांवर आणीबाणी लादून संविधान पायदळी तुडवण्याचे काम केलं होतं. कोणतेही गुन्हे नसताना हजारो लोकांना तुरुंगात डांबले गेले. पत्रकारांचे तोंड बंद करण्यात आले आणि नागरिकांचे मूलभूत हक्क हिरावून घेतले गेले. या दुःखद अध्यायाचं स्मरण ठेवण्यासाठी आणि लोकशाहीच्या संरक्षणासाठी लढा देणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सेनानींचे आज आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये सत्कार करण्यात आला व त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ म्हणाले की, भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी देशात आणीबाणी जाहीर केली होती. इंदिरा गांधी यांच्या या निर्णयाला आज पन्नास वर्ष पूर्ण झाली. देशातील एका काळ्याकुट्ट अध्यायाला आज पन्नास वर्ष झाली. त्यामुळे संविधान आणि संविधानिक व्यवस्था आणि लोकशाही पायदळी तुडवणाऱ्या काँग्रेस पक्षाने लिहिलेल्या या अध्यायाला पन्नास वर्ष झाली एवढेच म्हणावे लागेल. जुने दिवस कधी विसरायचे नसतात, ते सतत आपल्याला लढण्याचे बळ देत असतात. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत असताना त्यांचा विचार कधी काँग्रेसनं स्वीकारला नाही आणि आणीबाणीत तर त्यांनी दिलेल्या पवित्र संविधानावरच सूड उगवण्याची भूमिका घेतली. तीन लाखांवर लोकांना तुरुंगात टाकण्यात आले होते. अनेक संसार उघड्यावर आली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि जनसंघ या आंदोलनात अग्रणी होते. या आणीबाणीने अनेक कुटुंबांना उद्ध्वस्त केलं. अनेकांनी आपले आप्त स्वकीय गमावले. घरातील कमवती व्यक्ती कारागृहात असताना अनेक कुटुंबे कर्जबाजारी झाली. त्यांच्यावर आर्थिक संकट ओढावलं. अनेकांची संपत्ती जप्त झाली. उद्योग रोजगार कायमचे संपुष्टात आले. मानसिक आणि आर्थिक अशा दोन्ही पातळ्यांवर मोठे शोषण झाले. त्या नेत्यांनी संघर्ष केला नसता तर कदाचित आपल्या देशात सुद्धा हुकुमशाही प्रस्थापित झाली असती. आज जी अवस्था पाकिस्तानची आहे तीच भारताचीही झाली असती. आज जी लोकशाही जिवंत आहे ती पन्नास वर्षापूर्वी संघर्ष केलेल्या त्या नेत्यांमुळे. आज आणीबाणीपेक्षाही त्या नेत्यांचे स्मरण अधिक आवश्यक आहे. यावेळी भाजपा राष्ट्रीय परिषद सदस्य प्रकाश बिर्जे, ज्येष्ठ नेते श्रीकांत शिंदे, भाजपा महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे, जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील, अविनाश मोहिते, मोहन वाटवे, गीताताई पवार, महिला मोर्चा जिल्हा अध्यक्ष गीतांजलीताई ढोपे पाटील, जिल्हा उपाध्यक्ष हेमलताताई मोरे, ईशा साठे तसेच सर्व भाजपा पदाधिकारी स्वातंत्र्य सेनानी परिवारासह उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.